सुखद रोषणाई आणि भव्य हलते देखावे यांच्या परंपरेला अनुसरून यंदाच्या वर्षी मंडळ आपल्या समोर सादर करीत आहे पौराणिक देखावा, लागला जन्म सार्थकी जाहला वाल्याचा वाल्मिकी. च्यवन ऋषींच्या पोटी पुत्र जन्मला. त्याचं नाव ठेवण्यात आलं रत्नाकर. हा रत्नाकर सुसंगतीऐवजी कुसंगतीला लागला आणि अपराधाच्या मार्गाला गेला आणि तो वाटमारी करणारा दरोडेखोर बनला. एक दिवस रत्नाकर धार धार कुऱ्हाड घेऊन अंधारात झाडाआड लपून बसला होता. आज एकही लूट न मिळाल्यामुळे तो चिंतित होता. अचानक नारायण नारायण
अरे सावज आलं वाटत, म्हणजे आता मोकळ्या हाताने घरी नाही जावं लागणार. येऊ दे त्याला, झटक्यात काढून घेतो सगळं.
नारायण नारायण.
ए थांब, पुढं पाऊल टाकलंच ना तर खांडोळी करन. तुझ्याकडे जे काय असेल ते समजा काढून टाकीता.
माझ्याजवळ जे होतं ते मी केव्हाच टाकलं आहे.
कुठं? मला तर काय बी दिसेना.
आपल्याला दिसत नाहीत अशा खूप गोष्टी असतात. नारायण नारायण.
म्हणजे मला तर काय दिसत नाहीये.
तुझ्या मागे दडलेलं पाप, ज्यांना तू लुटलंस त्यांची हाय हाय, ज्यांचे तू प्राण घेतलेस त्यांचे तळतळाट शाप.
हे? त्याचा मी कशाला विचार करू?
म्हणजे ज्यांना तू मारलंस लुटलंस त्यांना त्यांची कुटुंब नव्हती?
ते
अरे पण त्यांच्यासाठी पाप मात्र तू करतोयस. त्यांना ज्या काही यातना भोगाव्या लागतील त्याचा वाटा घेतील का ते?
प्रश्नच नाही, नक्की घेत्याल समधीच्या समधी.
हम्म, मग एकदा त्यांना प्रत्यक्ष विचारून खात्री करून घे ना.
त्याची काय गरज आहे, मी सांगतो ना.
अवश्य सांग, पण त्यांना प्रत्यक्ष विचारून आल्यानंतर सांग. तोपर्यंत मी थांबतो इथे, जाणार नाही. विश्वास ठेव. नारायण नारायण.
आहेत ना व समधी घरात.
अगो बाया, आज एवढं लांबूनच हाका मारत्यात म्हणल्यावर लई मोठं गबाड काहीतरी मिळालेलं दिसतंय.
बरं झालं तुम्ही समधी घरात भेटल्या ती. मला सांगा, मी तुम्हाला सुखात ठेवण्यासाठी समधी पाप करतो, मग या पापात तुमचा वाटा हाय की नाही?
नाही नाही, अजिबात नाही. तू मिळवता होईपर्यंत कसा बसा म्या संसार केला. आता तुझा संसार झाला. तुझ्या पापाचा धनी तूच आहेस र बाबा, तूच.
मग काय,
आता मला सांभाळण्याचं काम तुझं, त्यासाठी तू काय करतो ते तुझं तुझ्या जवळ बाबा.
आई बाबा, तुम्ही काय बोलताय हे?
तेच का मी आपण तुमची बायको बी हेच बोलते. तुम्ही मला सुखात ठेवायचं का उलट तुमच्या पापात वाटेकरी करायचं? काय रे पोरांनो?
मग काय तर
बाबा, हे पाप तुम्ही करताय, हे पाप तुमचं आहे, आम्ही कशाला होऊ वाटेकरी?
तुम्ही काय करता त्याच्याशी आमचं काय संबंध?
तू काय करतो ते तुझं तुझ्या जवळ बाबा.
आता तुम्ही मला सुखात ठेवायचं उलट तुमच्या पापात वाटेकरी करायचं.
मला क्षमा करावी गुरुदेव, माझं चुकलं. पापाचा वाटा घ्यायला तर कुणीच तयार नाही.
वा, आज तुला हे कळालं हे फार बरं झालं. जग हे असंच आहे.
मग या जगात खरं तरी काय?
तोच एक खरा, त्याची अनेक रूपे आहेत. त्यात रामप्रभू करुणासागर, त्यांचं नाम श्रीखंड तारक.
मग ते मला पण तारतील?
निसंशय. बैस, या पवित्र स्थानी बस. म्हण राम राम.
म रा रा म रा राम रा राम. हे मला नाही जमत.
अरे काही अवघड नाही, मी सांगतो ते कर. मला सांग, जंगलात तू माणसं अडवतो आणि त्यांना सांगतो निमूटपणे जे काय असेल ते द्या, नाहीतर वा, या शब्दाचा उच्चार तुला जमतोय की?
मरा.
तेच म्हण, मनोभावे जप कर. म्हण मरा मरा
मरा मरा मरा राम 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 राम.
मरा मराचा राम राम कधी झाला ते कळलंच नाही. दिवस, महिने, शतक, सहस्त्रक कधी ओलांडली गेली ते कळलंच नाही. रत्नाकर रामनामाच्या सागरामध्ये बुडून गेला. तहान भुकेची शुद्ध राहिली नाही, अस्तित्वाचं भान राहिलं नाही. शरीराभोवती चहू बाजूंनी मुंग्यांनी प्रचंड मोठं वारूळ बांधलं. त्यातून धीर गंभीर आवाज येऊ लागला.
राम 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 राम.
कित्येक वर्षानंतर तिथून जाणाऱ्या नारद मुनींना राम नाम ऐकू आलं आणि ते थबकले. शोध घेतल्यावर त्यांना कळलं, हा नामघोष या वारुळातून येतो आहे. रत्नाकराच्या आठवणीनं त्यांनी लगबगीनं वारुळ दूर सारलं. ये ये अजोड राम भक्ता, महान तापसी रत्नाकरा, बाहेर ये, बाहेर ये. नारायण नारायण. तपश्चर्या सुफळ संपूर्ण झाली. विश्वातला आद्य संस्कृत ग्रंथ रामायण त्यांनी लिहिला. गणेश भक्तांनो, वाल्मिकींनी जे रामायण लिहिलं ते रामायण घडण्याच्या आधी लिहिलं. यावरून कल्पना येऊ शकते की ते किती द्रष्टे होते. वारुळ म्हणजे वाल्मिक, त्यात राहिलेले म्हणून ते वाल्मिकी ऋषी म्हणून प्रसिद्ध झाले. त्यांची अपार निष्ठा, अजोड ज्ञान साधना, अत्युच्च उपासना, अद्वितीय ग्रंथ रचना आणि अनन्य साधारण भक्ती भावना पाहून प्रभू श्री रामचंद्रांनी वाल्मिकी ऋषींना कृतार्थ करण्यासाठी प्रत्यक्ष मंगल दर्शन दिलं.
की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी. राम जी की निकली सवारी, राम.
ध्वनिमुद्रण युफोनी स्टुडिओ, सदाशिवपेठ, पुणे.